नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठीचे ऑफलाईन फॉर्म भरणे सुरू झालेले आहे आणि अगदी सगळ्यात अगोदर ऑफलाईन अर्जाचा नमुना आपण या ठिकाणी आपल्या चॅनलवर सगळ्यांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यानंतर हा प्रोफार्मा आहे, त्याच्यामध्ये चेंजेस काय काय करायचे आहे आणि तो फॉर्म नेमका कसा भरायचा आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपला हा फॉर्म भरला जाईल आणि कोणतीही चूक आपली होणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर बघूया मित्रांनो तो प्रोफार्मा. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी हा प्रोफार्मा अवेलेबल झालेला आहे आपल्याला. फक्त या ठिकाणी हे करायचं की सहाय्यक आयुक्त समाज कल्याण, तर या ठिकाणी आता हा मुंबई शहर आणि मुंबई उपनगरासाठी आहे, तर या ठिकाणी कट करून आपला जो जिल्हा आहे तर जिल्ह्याचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे, तसा फॉर्म एडिट करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपला फोटो लावायचा आहे. या ठिकाणी थोडा एक चेंजेस करायचा आहे, आपल्या जिल्ह्याचं नाव टाकायचं आहे, हे मुंबई शहर आणि मुंबई उपनगर हे काढून टाकायचं आहे. त्यानंतर खाली जाऊया मित्रांनो आपण आणि बघा या ठिकाणी अर्जाचा नमुना, यामध्ये ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहे, मुख्यमंत्री वयोश्री योजनेकरता करावयाच्या अर्जाचा नमुना, तर आता हा सगळ्यांसाठीचा सारखा असणार आहे. तर यामध्ये लाभार्थ्याचे संपूर्ण नाव या ठिकाणी लिहायचे, त्यानंतर महानगरपालिका प्रभाग, संपूर्ण पत्ता, म्हणजे आपला ॲड्रेस जो जिथला असेल, गावात असेल तर गावचा ॲड्रेस टाका आणि महानगरपालिका क्षेत्रात येत असेल तर तिथला ॲड्रेस टाका. आणि यानंतर वय किमान पासष्ट वर्ष. त्यानंतर पुढे बघूया आपण, स्त्री आहात का पुरुष आहात तर हे या ठिकाणी टाईप करायचं आहे किंवा हाताने टाकलं तरी चालेल. जात प्रवर्ग, भ्रमण ध्वनी, मोबाईल नंबर. त्यानंतर या ठिकाणी इन्कम सर्टिफिकेट म्हणजे उत्पन्न किती आहे ते सांगायचं आहे आणि त्यानंतर ते सोबत जोडायचं आहे. उत्पन्नाबाबतचे स्वयं घोषणापत्र जे समोर दिलेलं आहे. त्यानंतर आवश्यक साहित्य, साहित्याचे नावे, त्यानंतर साहित्याची अंदाजित रक्कम काय काय लागणार आहे आपल्याला त्याची अंदाजित रक्कम टाकायची. वैद्यकीय प्रमाणपत्र जोडायचं आहे आपल्याला, तर सोबत जोडले असेल तर या ठिकाणी तसं नमूद करा. त्यानंतर खाली जाऊया आपण. त्यानंतर उपकरण साहित्याबाबतचे स्वयं घोषणा प्रमाणपत्र खाली दिलेलं आहे, ते सोबत सोबत जोडले आहे असं या ठिकाणी टाईप लिहून घ्या. त्यानंतर बँकेत ज्या बँकेमध्ये आप आपला अकाउंट्स आहे त्या बँकेचं नाव टाका. त्यानंतर शाखा, खाते क्रमांक, I F S C code टाका. त्यानंतर पुढे बघूया आपण. त्यानंतर या ठिकाणी आधार कार्ड म्हणजे आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर अर्जदाराची स्वाक्षरी आणि या ठिकाणी पूर्ण नाव लिहा. त्यानंतर आवश्यक कागदपत्रांची यादी, कोणकोणते कागदपत्र जोडायचे आपल्याला याच्यासोबत बघूया आपण. याच्यासोबत आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेची बँक पासबुक झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, उत्पन्नाचा दाखला, उत्पन्नाचे स्वयं घोषणापत्र क्रमांक एक सोबत जोडलेलं आहे. खाली या फॉर्ममध्ये उपकरण साहित्याबाबतचे दुबार लाभ न घेतलेले स्वयं घोषणापत्र खाली आहे जोडलेलं. शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्रे, अर्जासोबत जोडलेले कागदपत्रे स्वयं साक्षांकित असावे, म्हणजे प्रत्येक डॉक्युमेंटवर आपली स्वतःची सिग्नेचर असावी. सदर उपकरणे खरेदी करण्यासाठी वैद्यकीय प्रमाणपत्र, मेडिकल सर्टिफिकेट जोडावं लागणार आहे. त्यानंतर समोर बघूया आपण. या ठिकाणी एक टीप दिलेली आहे मित्रांनो, बघा ते काय म्हणणं आहे तिथं. फक्त राष्ट्रीयकृत बँकेत खाते असणे आवश्यक आहे. नॅशनलाइज बँकेमध्येच खातं असावं. भारतीय पोस्ट बँक, सहकारी बँक, सोसायटी इत्यादी बँक खाते चालणार नाही, हे लक्षात घ्या. म्हणजे जर पोस्टाचं खातं असेल ते पण या ठिकाणी चालत नाही, सहकारी बँकचं चालत नाही, सोसायटीचे खाते चालत नाही. फक्त नॅ नॅशनल बँक, राष्ट्रीयकृत बँक, जसं बँक ऑफ महाराष्ट्र असेल, स्टेट बँक ऑफ इंडिया, तर या हेच खातं चालणार आहे या ठिकाणी. त्यानंतर पुढे बघूया आपण. या ठिकाणी बघा स्व स्वयं घोषणापत्र देण्यात आलेलं आहे. हे स्वयं घोषणापत्र या ठिकाणी पूर्ण भरायचं आहे आपल्याला. या ठिकाणी नाव आहे, राहणार कुठले आणि जिल्हा कुठला. त्यानंतर खाली बघूया आपण. या ठिकाणी सिग्नेचर करून टाका आणि दिनांक टाका आणि ठिकाण टाका. त्यानंतर पुढचं स्वयं घोषणापत्र बघूया आपण. हे एक दुसरं स्वयं घोषणापत्र आहे, हे सुद्धा तसंच भरायचं आहे आपल्याला. त्यानंतर हे पूर्ण भरा, या ठिकाणी सिग्नेचर करा, सिग्नेचर करा, त्यानंतर दिनांक वगैरे टाका. त्यानंतर अशा प्रकारचे स्वयं घोषणापत्र सुद्धा या सोबत जोडायचे आहे आणि जे डॉक्युमेंट्स आहे ते जोडायचं आहे. फक्त सुरुवातीला जे सांगितलेलं आहे तर यामध्ये करेक्शन करा, इथे जिल्ह्याचं नाव टाका आणि या ठिकाणी सुद्धा करेक्शन करा.
स्वतःचा फोटो जोडून द्या. तर अशा प्रकारचा हा अर्जाचा नमुना होता मित्रांनो, आपण बघितलेला आहे. तर तो नेमका कसा भरायचा आणि हा अर्जाचा नमुना या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्याला क्लिक करून तो डाउनलोड करून घ्या आणि रीतसरपणे सांगितल्याप्रमाणे तो भरा. सोबत कोणकोणती कागदपत्रे जोडायची ते सुद्धा सांगितलेलं आहे. आणि तो फॉर्म सहाय्यक आयुक्त समाज कल्याण आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी समाज कल्याण ऑफिस आहे तिथं तो नेऊन द्या किंवा जमा करा. तर अशा प्रकारे आपल्याला या योजनेचा फायदा घेता येईल. तर एवढंच होतं मित्रांनो या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.